हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BAMS CAP round 1चा गव्हर्नमेंट कॉलेजेसचा कट ऑफ बघणार आहोत आणि ते देखील कॅटेगरी वाईज. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, आता सेकंड राऊंडमध्ये ज्यांना ज्यांना चॉईस फिलिंग घ्यायची आहे त्यांनी सरळ सरळ या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ओके, आता बघा, फर्स्ट राऊंडमध्ये बऱ्याचशा स्टुडंटला कॉलेज मिळालेलं नाही आहे. का नाही मिळालं आहे? कारण त्यांनी चॉईस फिलिंग चुकवली आहे, चॉईस फिलिंगमध्ये सिक्वेन्स चुकवला आहे. ओके, त्याच्यामध्ये कॉलेजचा सिक्वेन्स हा इम्पॉर्टंट आहे आणि CET सेलनीसुद्धा सांगितलं आहे, नीटनेसुद्धा सांगितलेलं आहे की तुमच्या चॉईस फिलिंगवर तुम्हाला कॉलेज अलॉट होणार आहे. सो मेन मुद्दा काय आहे की चॉईस फिलिंग बरोबर करायची आहे आपल्याला आणि ती चॉईस फिलिंग मी तुम्हाला करून देईल की जेणेकरून तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये कॉलेज हे अलॉटच होणार आहे. ओके, सो त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्ही व्हॉट्सॲपवर मॅसेज देखील करू शकता. ठीक आहे, सो आता बघा, सर्वात आधी आपण बघणार आहोत की आपल्या कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंट BAMSचा कट ऑफ. ओके, सो तुम्हाला इथे ओपनचा कट ऑफ आपण बघूया. क्लोजिंग रँक आहे हा ऑल इंडियाचा, राईट. सो तिथे आपण बघू शकतो तो आहे 1,21,021 हा तिथे आहे, राईट. Then नंतर OBCचा कट ऑफ आपण बघितला तर तो आहे 1,27,561, राईट. Then नंतर SEBCचा आपण कट ऑफ इथे बघू शकतो, तो आहे 1,28,738 एवढा, बरोबर. Then नंतर VJ कॅटेगरीचा कट ऑफ आहे 1,37,857 एवढा, राईट. Then नंतर आपण इथं बघू शकतो की NT1 कॅटेगरीचा, ओके, NTB कॅटेगरीचा कट ऑफ तो आहे 1,77,893 एवढा, बरोबर. Then नंतर NT2 कॅटेगरीचा आपण कट ऑफ इथे बघू शकतो, तो आहे 1,21,027 एवढा, राईट. Then नंतर NTD category म्हणजे NT3 कॅटेगरीचा आपण इथे कट ऑफ बघू शकतो, तो आहे 1,30,461 एवढा. ओके, झाले. आता बघा, तुमचा इथे रँक असून सुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं नाही आहे, म्हणजे तुम्ही 100% तिथे चॉईस फिलिंगमध्ये चूक केलेली आहे. ओके, आणि ती चूक आता सेकंड राऊंडला प्लीज नका करू, कारण तुमची गव्हर्नमेंटची सीट ही चालली जाईल, तुम्हाला डायरेक्ट सेमी प्रायव्हेट त्याच्यात कॉलेज मिळेल. ओके, सो त्यांच्यासाठी प्लीज तुम्ही चॉईस फिलिंग प्रॉपर करा, बाकी कशातही तुम्ही तिथे हे नका करू, कॉम्प्रोमाइज नका करू चॉईस फिलिंगमध्ये. ओके, then नंतर आपण बघू शकतो आता EWS कॅटेगरीचा कट ऑफ होता 1,50,831 एवढा, राईट. Then नंतर SC कॅटेगरीचा कट ऑफ आहे 2,31,071 हा all India rank cut off गेलेला आहे, राईट. Then नंतर ST कॅटेगरीचा कट ऑफ आपण बघू शकतो, तो आहे 4,14,000 306 एवढा. ओके, सो आता या कट ऑफने आपल्याला काय समजलं आहे की आपल्याला याच्यामध्ये सीट मिळू शकली असती, बट आपण काय केले, चॉईस फिलिंगमध्ये चूक केली 100%. सो ती चूक मी भरून काढणार आहे माझ्याकडे चॉईस फिलिंग जर तुम्ही केली तर. ओके, आपल्याकडे एकदम तुम्हाला मी परफेक्ट अशी लिस्ट बनवून देईल आणि तुम्ही आमच्याकडे ॲडमिशन घेताच तुम्हाला एक सेपरेट ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, तिथे सर्व तुम्हाला अपडेट्स ह्या दिल्या जातील. ओके, सो त्यासाठी लवकरात लवकर चॉईस फिलिंगला जॉईन व्हा. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा.